buldhana तालुक्यातील तारापूर बोरखेड या गावातील अनेक नागरिकांना मलकापूर येथील अवैध सावकार सुनील मुरड यांनी चक्रवाढ व्याजदराने पैसे देऊन जवळपास अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी बळकावल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. याच सुनील मुरड करून केसरसिंग चव्हाण यांनी एक लाख रुपयांचे कर्ज घेतले होते, मात्र त्याचे व्याजासह सहा लाख रुपये झाले. दरम्यान केसरसिंग चव्हाण यांचा मृत्यू झालाय. त्यानंतर त्यांच्या पत्नी कन्नीबाई चव्हाण ह्या कर्ज भरू शकत नसल्याने त्यांनी याच सावकाराच्या सांगण्यावरून राजस्थानमधून राजस्थानमध्ये आपली मुलगी एका व्यक्तीस विकली, अर्थात तिचे लग्न लावून दिले आणि त्यांच्याकडून चार लाख रुपये घेतले. जवळील दोन लाख रुपये आणि मुलगी विकल्याचे आलेले चार लाख रुपये असे सहा लाख रुपये सावकारला दिल्याची माहिती कन्नीबाई चव्हाण यांनी दिली आहे. तरी देखील तो सावकार खरेदी करून दिलेली जमीन परत नस परत देत नसल्याचं सांगण्यात आलंय. आतापर्यंत अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी या सावकाराने हडपल्याचं समोर आले. आमदार sanjay gaikwad यांनी पत्रकार परिषद घेत हा धक्कादायक प्रकार उघडकीस आणलाय. याच सावकार सुनील मुरड याने गेल्या तीन वर्षा तीन दिवसांपूर्वी शेतीच्याच व्यवहारातून अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटनाही घडली होती. या संदर्भात त्याच्यावर buldhana ग्रामीण पोलीस ठाण्यात पोस्कोसह इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयाने जामीन दिला आहे. सुनील मुरड यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी संपर्क केला असता संपर्क होऊ शकत नाही. याच सावकाराच्या संदर्भात शिवसेनेचे आमदार sanjay gaikwad यांनी धक्कादायक आरोप केले आहे. त्याच्यावर विधानसभेमध्ये प्रश्न मांडणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. याचबरोबर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी या संदर्भात गंभीर दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी देखील आमदार sanjay gaikwad यांच्यासह पीडित महिलांनी केली आहे.
buldhana तालुक्यातील तारापूर बोरखेड या आदिवासी बहुल गावांमध्ये आदिवासी समाज वास्तव्य करतो. सुनील बुरड हा मलकापूरचा एक व्यावसायिक आहे. या गावामध्ये त्यांनी अनेक शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या क खरेद्या करून त्यांना चक्री व्याज दराने पैसे त्या ठिकाणी दिले आणि अकरा शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांनी हडप केल्या. एक लाख दिले असतील तर त्याचे सहा लाख वसूल केले, पन्नास हजार दिले असतील तर साडेपाच लाख वसूल केले. आणि एक कुन्नीबाई चव्हाण नावाची महिला आहे, त्या महिलाचे पती वारले आणि त्याच्या पतीचं कर्ज त्या बाईवर आलं तर ते फेडता येत नव्हतं, मुलं लहान होते आणि एक मुलगी तरुण झाली तर त्यांनी ती मुलगी राजस्थानला विकायला लावली. चार लाखामध्ये ती मुलगी विकायला लावली आणि यांच्याकडे दोन लाख असं एका लाखाचे सहा लाख कर्ज त्या ठिकाणी घेतलं आणि विकून त्या मुलीचं लग्न लावलं आणि स्वतःचे पैसे फेडून घेतले. आता काल परवा हा त्या गावामध्ये वसुली करायला गेला आणि एका बारा वर्षाच्या मुलीसोबत त्याने अश्लील कृत्य त्या ठिकाणी केलं आणि अश्लील कृत्य केलं तर पास्को दाखल झाला. आज महाराष्ट्रामध्ये आपण मा मागच्या काळातही पाहिलं की अनेक सावकारांच्या घरामध्ये शेतकऱ्यांच्या बायका पैसे मिळाले नाही म्हणून त्या शेतक सावकारांनी गहाण ठेवलेल्या आहेत. अनेक ठिकाणी सावकारांनी त्या मुल शेतकऱ्यांच्या मुलीवर, त्यांच्या बायकावर शेतकऱ्याचे व्याजाचे पैसे भेटले नाही म्हणून त्यांच्यावर अतिप्रसंग केलेला आहे. असं महाराष्ट्रामध्ये असताना आमच्या बुलढाण्यामध्ये पास्को प्रकरणात एका दिवसामध्ये आमच्या बुलढाण्याच्या पोलिसांच्या मेहरबानीने हा सावकार एका दिवसामध्ये पास्को कायद्यामध्ये सुटला कसा? आज एवढा मोठा कडक कायदा सरकारने कशाकरता केला आणि ह्या कडक कायद्याचा गैरवापर करून आज सावकारीच्या माध्यमातून पैसे मिळत नाही म्हणून घरात जायचं आणि त्या मुलीवर नजर टाकायची आणि कोर्ट देखील त्याला काही शहानिशा न करता सोडत असेल तर निश्चितपणे आम्ही त्याच्या ऑर्डरच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये जाणार. आणि माननीय माझ्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही मी आपल्या त्यांना विनंती करेन, स्वतःही त्या ठिकाणी भेटेल किंवा अधिवेशनातही उचलेल की या गावामध्ये जो सावकार आहे तो चालू आहे, ज्या लोकांच्या शेत्या हडप करण्यात चालू आहे त्या शेत्या त्या लोकांना परत देण्याचं काम आपण लोकांनी करावं. सगळे आदिवासी लोक आहेत, आज सगळे भयभीत झालेले आहेत आणि हा सावकार इतका मुजोर आहे की त्यांनी पैसे फेडल्यानंतर त्यांच्या सातबारावर तीन तीन चार चार लाखाचं कर्ज काढून पुन्हा यांच्याकडे पैसे लुबाडतो आणि ते कर्ज या लोकांना फेडावं लागतं. एवढी गंभीर स्थिती या ठिकाणी आहे. आणि म्हणून जो सावकार पैशाकरता मुलीला विकायला लावतो हा अशा मुजोर सावकाराची मस्ती महाराष्ट्र सरकारने उतरवली पाहिजे, हेच माझं आपल्या माध्यमातून त्यांना विनंती.
तुमचं नाव आहे, काय नेमका प्रकार घडलेला होता?
कन्ने कन्नेबाई चव्हाण तारापूर.
तुमचं नाव काय, कुठलं गाव तुमचं? मोठ्यानं बोला.
कन्नेबाई चव्हाण तारापूर.
हं. काय घडलं?
काय आता माझ्या मा माणसानं य एक लाख रुपये पंचवीस हजार त्या बुरडकडून घेतले होते. त्यानं घेतले होते. मग साल दो दोन एक दोन वर्ष झाले.
कोण घेतले होते?
आम्हीनच घेतले होते बुरडकडून. मग एक दोन वर्ष झालं, मग माझ्या माणसाला टेन्शन आलं पैशाचं की आता पैसे कसं काय द्या आपण. मग त्याच्या हट्यामध्ये ते गेले. मग माझ्याकडे लहान लहान पोरं होतं. मग ते पैसे मागायला लागले. पैसे मागायला लागले तर माझ्याकडे पैसे नाही होते बाय. म्हणजे पोरी होती एक म मोठीशी समजा दहा बारा वर्षाची. मग त्यानं पैसे मागले तर मग मी सांगलं की पैसे तर नाही अजून. त्याची नजर पोरगीजवळ इकडे तिकडे फिरत होता. मग बाहेर बाहेर पोरगी पाहत होता, पोरगी आहे घरात. मग मी काय केलं, पोरगी तिकडे दिली राजस्थानकडा, तिकडे दिली, लग्न केलं तिचे, तिकडे पैसे घेतले, मग त्याचे कर्ज दिलं.
किती पैसे घेतले होते?
पोरगीचे घेतले चार लाख रुपये अन् ते चार लाख आणि असं दोन लाख घरून करून त्याला सहा लाख रुपये दिले.
कोणाला दिले पैसे?
बुरळले बुरळले दिले ना त्याले. मग त्यानं खरेदी केली.
शेती वाच.
मग खरेदी केली नंतर मग ते अर्धी अर्धी खरेदी केली. मग आणखीन माझ्या नावावर बी केली नाही, माझ्या दिराच्या नावावर त्याला मा माझ्यासोबत त्याला ठेवले की ते बाई अर्धे पैसे ठेवले होते मा मागे तिला ठेव ठेवला होता त्यानं. मग पूर्ण पैसे दिले तर खरेदी केली त्यानं. हां.
Loknayak news.